तर कसं काय यवतमाळकर, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण पाहणार आहोत यवतमाळ जिल्ह्यातील आपल्या पांढरकवडा तालुक्यातील एक प्रसिद्ध मूर्तिकार, ज्या पूर्ण हाताने मातीच्या मूर्त्या बनवतात असतात आणि यांचे फिनिशिंग तुम्हाला दिसून येत असेल किती सुंदर आहे. या मूर्तिकारांचं नाव आहे मूर्तिकार सुरज गोत्रे. यवतमाळकर, तुम्हाला माहीत आहे का आपल्या पांढरकवडा तालुक्याच्या आतमध्ये सुद्धा यांचं एक छोटंसं गाव आहे सोनाबर्डी, येथील हे रहिवासी आहे. परंतु यांच्या जर मूर्त्या तुम्ही जर बघत असेल तुम्हाला नेमकं वाटत असेल का या मूर्त्या पूर्ण प्लास्टर ऑफ पॅरिसच्या आहे, म्हणजे पी ओ पीच्या आहे.
तर
पण यवतमाळकर, या सर्व मूर्त्या लाल मातीच्या बनवलेल्या आहे, परंतु याची फिनिशिंग अशा पद्धतीची आहे की तुम्हाला वाटत असेल की पी ओ पीची आहे. आणि हो, अशी फिनिशिंग पी ओ पीला सुद्धा येत नाही. कलरिंग वगैरेचं काम जर बघितलं तर पूर्ण उत्कृष्ट दर्जाचं आहे. आणि हो, तुम्हाला जर यांचा कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे असेल, मोबाईल नंबर पाहिजे असेल तर मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे. आपला यवतमाळ जिल्हा नवरात्रीसाठी खूप जास्त प्रसिद्ध आहे आणि पांढरकवड्यामध्ये जर दुर्गादेवीचं काम जर म्हटलं तर त्यामध्ये सूरज भाऊ यांचं नाव नक्कीच येते. जर तुम्हाला आता गणपतीचे ऑर्डर्स तर घेऊ शकणार नाही, कारण उद्यालाच गणपती बसणार आहे, बरोबर. पण जर तुम्हाला नवरात्र वगैरेचे कसलेही कोणत्याही प्रकारचे ऑर्डर जर द्यायचे असेल तर सूरज भाऊ यांचा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, तुम्ही यांच्याशी संपर्क साधू शकता आणि ऑर्डर्स वगैरे तुमच्या ज्या मंडळाच्या वगैरे ज्या असतात ते देऊ शकता. या सर्व मूर्त्या तु-, तुम्हाला दिसत आहे या पूर्ण लाल मातीच्या आहे. तसंच ज्या दुर्गादेवींच्या सुद्धा मूर्त्या असते त्यासुद्धा लाल मातीच्याच असते. आपल्या यवतमाळ शहरामध्ये तर खूप मोठे मोठे कलावंत असे मूर्तिकार आहे, परंतु आपल्या यवतमाळचे जे छोटे छोटे गाव आहेत त्यामध्ये सुद्धा उत्कृष्ट दर्जाचे आणि स्किल असलेले म्हणजे स्किलफुल असलेले असे मूर्तिकार आहेत. हे तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत मला दाखवायचं आहे. आपल्या पांढरकवडा तालुक्यातील छोट्याशा गावातून येणारे सूरज भाऊ यांची ही मूर्तिकला तुम्हाला कसं वाटले कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हो, जर तुम्ही आणखी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी. आता लवकरच आपल्या यवतमाळची नवरात्रीसुद्धा येणार आहे आणि नवरात्रामध्ये सुद्धा मी यवतमाळचे मूर्तिकार डेकोरेशन्स तर तुम्हाला कव्हर करेलच, पण नक्कीच मी सूरज भाऊ यांच्या कारखान्याला स्वतः व्हिजिट करून जे आहे ना त्यांच्या दुर्गादेवींच्या सुद्धा मूर्त्या तुम्हाला दाखवणार आहोत. मी असं ऐकलं आहे की यांच्या दुर्गा आईच्या ज्या मूर्त्यासुद्धा असते त्यासुद्धा इतक्या हुबेहूब असतात आणि असं वाटतं की तुम्हाला आई भवानी आपल्या समोरच आहे म्हणून. आणि तुम्ही गणपती बाप्पांच्या पण मूर्त्या बघतच असेल, तुम्हाला असं वाटत असेल की गणपती बाप्पा आपल्या समोर तर उभे नाही आहे ना, कारण इतक्या चांगल्या प्रकारची फिनिशिंग आणि मूर्तिकला तुम्हाला यांच्या याच्यातून दिसून येत असेल. तर या सर्व मूर्त्या ज्या आहे पूर्ण लाल मातीच्या आहे आणि सर्व हाताने बनवलेल्या मूर्त्या आहे. कलरिंग वगैरेचं काम यांचं पूर्ण झालेलं होतं. मित्र, सूरज भाऊ फक्त यवतमाळ पांढरकवडाच नाही तर आजूबाजूच्या सर्व जिल्ह्यांमध्ये जे मंडळ आहे त्यांच्यासुद्धा मूर्त्या बनवत असतात. गणपती सोबतच दुर्गादेवींच्या यांच्या मूर्त्या असतात आणि लवकरच तुमच्यासाठी दुर्गादेवींचे सुद्धा व्हिडिओज मी जे, अ, घेऊन येणारच आहो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला मात्र विसरू नका. वारंवार तुम्हाला सांगतोय की जर तुम्ही मला फॉलो नसेल केलं तर इंस्टाग्रामची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावर फॉलो करा, कारण त्यावर तुम्हाला दुर्गादेवीचे गणपती बाप्पांचे सगळे फोटोज वगैरे मिळून जाईल. सो चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा.
चॅनलला
सबस्क्राईब केल्याने काय होईल की जेव्हाही कोणता मी नवीन व्हिडिओज तुमच्यासाठी आणेल तर त्याची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल, म्हणजे तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ प-, पोहोचणार. तर काय या प्रकारे सूरज भाऊ यांनी या वर्षीची गणपती बाप्पांच्या मूर्त्या बनवलेल्या आहे.
आता हा व्हिडिओ त्यांनी स्वतः मला काढून पाठवलेला आहे, कारण माझं जाणं झालं नाही, परंतु पुढच्या वर्षी आणि नवरात्रीला सुद्धा मी स्वतः जाऊन यांच्या मूर्त्याचं काम तुम्हाला दाखवणार आहोत. तर यवतमाळकर, आपल्या यवतमाळ जिल्ह्यातील छोट्या छोट्या गावातील या मूर्तिकारांची कला सगळ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ शेअर मात्र नक्की करा.